याला ना नाचताना आता अंडा करते पुढं. या काय असं नाचतोय?
दोघे ना बसू.
करू नको,
परत
मस्ती नको करू.
आज कोण येणार आहे सांग त्याला.
भाऊ मामा
सगळे येणार आहे सांग.
सगळे येणार आहे.
पैसे दे.
पैसे तू दे, तुझ्या जवळ पाकिट आहे.
माझ्याजवळ नाही, तुझ्याजवळ आहे. कितीला? Hi guys, good morning. तर Saish Keni यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आहे आमच्या गावात लक्ष्मीनारायणची पालखी, म्हणजे उत्सव भरतो. आमचा साईश रेडी पण झाला आहे.
आमचे जवळ जत्र बी आहे, जत्र.
जत्रा पण आहे ना, मस्त पाळण्यात बिळण्यात बसणार आहे आमचा साईश.
मी फुग्यान बी बसीन त्या पवन
हां, त्यात पण बसशील.
होडीमध्ये.
तर आमच्या लक्ष्मीनारायणच्या पालखीची मजा तुम्हाला आणि साईशची मजा तुम्हाला नक्की दाखवणार. साईश कसा मजा करतो, एन्जॉय करतो ना साईश?
हा,
बाय.
बाय.
जा पड पाय पड सर्व. लक्ष्मी पैसे पडलं बघ, पडलं पाय, पाय पडजा खाली, खाली पाय पडजा खाली.
श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज. जय जय राम कृष्ण जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम
तर मस्त आहे आमची विहा ना विहा.
दादा बीबी
आमचा दर्शन करून झालंय, आता आलोय घरी. चाला वरती, पडशील पडशील, चौकात जा. आमची बबली अजून रेडी ना झाली, आंघोळ ना केली अजून.
आंघोळ नाही करली.
सांग पालखी आहे आपली.
पालखी आपली
<laughs>
करू नको,
परत
मस्ती नको करू.
आज कोण येणार आहे सांग त्याला,
भाऊ मामा
सगळे येणार आहे सांग.
सगळे येणार आहेत.
पा मस्ती नको करू आणि धावू नको इकडे तिकडे,
मस्ती नको करू, इकडे तिकडं धावू नको.
एक जागेवर बस.
बस.
हम्म. अय्यो कोणी ठेवले चालू मोबाईल? हा
इथं बी आहे, इथं.
काय असं का झालं मोबाईल? मग वरती चढ ना, मग उठ वरती जा. मग आता पाळण्यात बसायला कधी जाशील?
आता थांब, जेवल्यावर जाऊ.
जेवढ्या जाशील?
तुम्ही शेअर करा आणि लाईक करा.
हो हो, ते लाईक करतील, शेअर करतील. हा बाय.
बाय.
जय जय हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु माऊली बाबा महाराज की जय. श्री लक्ष्मीनारायण भगवान की जय.
बबले रेडी झाली.
हे बघ.
चित्रायनी कवा रेडी व्हायचीस? आता आलोय घरी. चला आता आमचा फोटो वगैरे काढून झाले सर्व. इकडं मंदिर आहे समोर, साईश मान्य इकडे. ए साई चल ये लवकर साईश. आला आला. चला आता आम्ही जातो घरी, मग नंतर आपण बोलू. Bye bye. ह्या अजून रेडी ना हो बा, तयारी ना हो यांची. नाही इकडं मास्टर झाले, मास्टर अजून रेडी ना हो. कधी व्हायचं मला रेडी? थोडंच राहिले. बाय कर दीदीला.
Bye bye.
चला बाय बाय.
Bye bye.
आता आम्ही आलोय घरी. हे साईश आमचा.
आता आपण
किती गरमी किती आहे सांग बाहेर.
अरे आपण जत्रेला गावात जायचं.
जाऊ ना मग, आता कुठे गेलतास?
जत्रेला.
हा मग जायचं कुठे अजून?
चल ना जत्रेला खेळू.
गरमी किती आहे गरमी बाहेर.
फार किती करते ना. अरे मी
मग आपण जाऊ हो झुल्यामध्ये बसायला पाळण्यात.
तू कुठे बसते?
तू सांगशील तिथं बसेन मी. हं?
तू माहिती त्या वरती झुलेमध्ये असा वरती बोट मध्ये तसा असा उर रास लांब तू असा.
हां चालेल, बाय.
बाय.
Sai dance कर.
भरवता तर काही ना बहिणीस.
बाबू.
केव्हा आल्या रुपया आले की परीक्षा होती ना.
भाऊ कामावर कामावर गेलं. काय तुमचं काय बोलणं?
काहीच ना बोलत ही. ते पैसे देणार आहे आज म्हणा. पालखीन पालण्यान बसायला ये
बाबू.
यायला पाहिजे की एक.
आता आम्ही आलोय गावात. इकडे बबली सावंत रेडी झाल्या,
फोटोशूट चालू आहे आमचा.
फोटोशूट चाललंय, रेडी झाला. आणि साईश इकडे बाहेर आहे. हाय साईश, काय साईश? साहेबांनी काय चाललंय? बरे आहेस ना? झाली तयारी? जेवायला बसले आम्ही. आता थोडासा थांबतो, नंतर जाऊ मार्केटमध्ये, मग नंतर तुमच्याशी बोलू. Bye bye.
जत्रा बघायला चाललो.
कुठे
या.
साईश?
यो पाहिजे? नाही नाही, ते आहे आपल्या घरात. ए, ए, मारतील.
तो जे तो
आम्ही खरेदी करू हं पहिले पंचा, नंतर देवाला त्याच्या बरोबर देवात
अरे ते आहे घरी.
साई ते आहे. यो घे, यो बघ, यो बघ.
पाचशेच्या सुट्ट्या आहेत. पाचशेच्या खायला दे. याचं पैसे राहू दे देवा.
साई केली घे.
पाचशे.
कॅमेरा
सोड ना, दुखतं दुखतं.
दर्शन घेऊन तिकडूनच नेलं ना आता आणले. आता समजलं ना त्याला.
मिल गया, मिल गया.
क्या मिल गया? काय मिल गया? अरे तो नको आहे तो.
कौन सा लू?
सुरीले हो सुरीले. ये देख.
ये वाह.
हे बाया आहे ना.
गाईज, तिकडं बघा पेटल गावची पोरा, पण लई डेंजर आहे.
काय पाहिजे साई?
तुला काय पाहिजे घे जा, कावशा पैसे आले तर.
चला चाललो आम्ही. कोण?
ते आपण नको घेऊ आता.
प्रणित की नाही काय?
आणि याला कुठे करतो साडे साडे ना पूर्ण साडे.
साई पैसे दे.
पैसे तू दे, तुझ्या जवळ पाकिट आहे.
माझ्याजवळ नाही, तुझ्याजवळ आहे.
साठ रुपये.
कितीला? किती देऊ? तिथं चालू करून देतो बघ. बा अर्णवाले बघ, जा त्याचा अर्णव जवळ जा. झाला का?
काय झालं चालू करतान.
जा ना बघ जा. साईश ये इकडं.
जुलांचल जुलांचल ना.
हे?
Bye bye, tata, good bye.
चल चल.
दाखव काय घेतले, दाखव सगळ्यांना, दाखव काय घेतले.
खेळणी घेतले तर घेतल्यावर नाही घरचे मस्त.
तुम्हाला दाखव काय घेतले, दाखव दाखव दाव नेन.
आता तुम्ही घेतले मला कवा बी नाही देत.
जा ठेव जा, ठेव ठेव जा, ठेव जा.
कधीच नाही घेतलं. कितीला आहे तो?
करून बघू.
खोलून बघू.
खोलून बघू कसा त्यांचा येतो.
मग दे ना. पाहिजे पाहिजे.
चल.
या दे पैसे.
जा काय बोलतो, बरं आहेस ना?
एकदम मजा येत.
ए छोटी हाय.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर.
काय बोलतो साईश? थांब थांब, हे ग्रीन मध्ये बसव त्याला.
बसा दोघा जण.
साई जागा दे दीदीला.
तो इकडे पप्पा जाऊन तुझं गाडी चालवायची आहे ना तुला?
हाय साई,
काय झाला?
दोघे ना बसू.
ताई ताई ऐका नाही
<laughs> हे इकडं अजून आहे, अजून गर्दी झाली नाही. आता आम्ही निघू कारण की गर्दी अजून झाली नाही. इकडे छोटे मुलांचं चालू आहे.
हे पोरा कोण आहे?
इकडे साईश आहे.
कुणाचे ते दोन्ही? ए
काय साई,
हे बेटा
दमला तू? कंटाळा आला? तिकडं नंतर जाऊ. चला मग आपण नंतर बोलू, बाय बाय. हे विघ्न आहे आमचा, लय चांगला माणूस आहे. चल चल या आता, नको बसू ये.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय.
या ओळा नाही का?
जा जे असं. आज जे फूड बनवले ते तुम्हाला दाखवतो. व्हेज पुलाव बनवलाय आणि इकडे मटर पनीर आणि बिड्डा.
मटर पण बेटा
त्याचा व्हेज असतो आमचा लक्ष्मीनारायण, आणि भाकरी पण आहेत.
भाकरी.
ते सर्व झालं. आता जेवणाची वेळ झाली, आता आम्ही जेवण करून घेऊ थोड्या वेळात.
हो आज
आता परत मार्केटमध्ये आलोय आम्ही सर्व.
साईज गेला आला किती वेळ सोबत होता. आले पण आले आले बघ.
आमची जत्रा भरले मस्त. साई थांब तिथंच, गाडी आहे. कुठे आला? अय साईश ये इकडं. अरे नंतर बसूया, तिकडून यावे, आत्मा आतमधून यावे. कुठे बाबले बसाच आहे. हा चल बसे.
द्या पैसे त्याला.
काय ए याला बाबू बस चला.
ए जा अरे करना सब गोरा चालू.
ओय
भैया मेरे को लोगे क्या?
इसको
आमचा बलूनच फुटेल वर. भैया मैं भी जाऊ क्या?
भाई जाने देना. अरे यार जा वरती साईज. ए ये छोटी अपनी इसको.
नहीं.
अरे अभी तीन साल हो गए है.
ऐसे तो नहीं होता है.
बबले असा बघल्यावर दिसतच ना मी, असा दिसता उजरान. कसं व्हायचा साईश? ये धोरण बाबा तो ज्याला वरती जा त्याच्याबरोबर. हाय करा आहे साईश. कोण आले सांग आता.
आमचे पाहुणे आले, आता आम्ही एन्जॉय करू.
एन्जॉय करू.
तर तुम्ही गाईस मध्ये बघा आम्ही कसं बनवले चिकन.
चिकन नाही आज व्हेज आहे सगळा. हा मग
काय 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 काय
मला लाचालू इकडं लाचालू.
पात्रिनी.
चला आम्ही आता जेवण करून घेतो ना साईश.
जेवण करून घेतो आम्ही, जेवण. आम्ही जेवण नाही.
काय बोल?
Hello guys, hello guys. Hello hello hello
वा वा वा.
hello.
Yeah, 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 yeah.